नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज ज्या पद्धतीने मल्टीस्टेटच्या संदर्भातून मल्टीस्टेट हा विषय तुमच्यासमोर मांडण्यासाठी आणि तुमच्यासोबत हा या गोष्टीची चर्चा करण्यासाठी आज परत तुमच्यासमोर आलो आहे. जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकला की त्याच्या एक अर्ध्या तासात, पंधरा मिनटात, वीस मिनिटांनी एक कमेंट येते. अशा कमेंट्स आम्हाला प्रश्न पडतो की या कमेंटचं उत्तर काय द्यावं, कारण की जी घटना घडलेली आहे, जी जी जो फ्रॉड झालेला आहे, जो घोटाळा झालेला आहे, तो घोटाळा झालाच आहे, शासकीय पटलावरही आहे, शासन त्याचा तपास करत आहे, न्यायालयीन व्यवस्था त्याचा तपास करत आहे, ई डी आणि एस I T त्याचा तपास करतायत आणि या तपासाच्या गुरफट्यात अडकलेला हा विषय. वास्तविक पाहताना या सगळ्या गोष्टीचा जर मीमांसा केली तर मल्टीस्टेट हा विषय इतका बृहद आहे आणि हा जाणून बुजून लोकांना लुटण्यासाठी केलेला प्रयोग आहे. आज स्पष्टच बोलतोय, लुटण्यासाठी केलेला प्रयोग आहे. जो तुम्हाला चौदा, पंधरा, सोळा, अठरा टक्केपर्यंत जो व्याजदर पाहिजे त्या पद्धतीनं, म्हणजे त्यांचे निकष डावलून देण्यात आलेला आहे. कसल्याही पद्धतीचं त्याच्यात त्याच्यात काही निष्पाप लोक मेली की ज्यांना या संदर्भातली खऱ्या अर्थानं खरी परिस्थिती कळाली नाही. त्यांनी फक्त एक बघितलं की नॅशनलाइज बँकेत किंवा सहकारी बँकेत गेलेत की अनेक त स्क्रुटन्यांमधून, अनेक तपासण्यामधून जावं लागतं. त्यासाठी सुलभ आणि स सोपा मार्ग, आपल्याला कधीही गेलं आपल्या वेळेनुसार आपल्याला आपली सर्व्हिस मिळते, कधीही गेल्यानंतर आपला एफ डी बॉन्ड रिन्युअल करून मिळतो. पंधरा दिवस जरी उशीर झाला तर त्या तारखेला आपला ब बॉन्ड त्याच तारखेत रिन्युअल करून देतात. ह्या छोट्या छोट्या सुविधांसाठी त्यांनी ह्या मल्टीस्टेटच्या पायऱ्या चढल्यात. पण वास्तविक स्वरूपात ज्या लोकांनी जाणून बुजून या पैशाच्या लालचेसाठी लालसेसाठी आपला जो पैसा हाता हातचा पैसा गुंतवला आहे ना, खऱ्या अर्थानं ते दोषी आहेत. ज्या पद्धतीनं त्या चेअरमनकडं जाऊन, त्या मॅनेजरकडं जाऊन त्यांच्याकडं दिलेल्या कक्षेमध्ये म्हणजे दोन तीन टक्के, चार टक्के, म्हणजे जेवढी अमाऊंट मोठी तेवढं व्याजदर जास्त, या पद्धतीच्या ज्या काही प्रोटोकॉल यांनी ठेवले होते, याचा एकच उद्देश होता की यांना या लोकांच्या पैशावर अरबो खरबोपती व्हायचं होतं. कारण की ज्या पद्धतीने बबन शिंदेच्या संदर्भातून माहित्या उपलब्ध होत आहेत आणि या माहित्यांमध्ये अनेक फॉरेन फंड्सच्या संदर्भातून सुगावे हाताला लागत आहेत.
त्याच्यात परत जळगावचा अँगल परत येतो आहे. जळगावचे कोण सिद्धार्थ जैन नावाचे ग्रस्त आहेत की त्यांनी या बबन शिंद बबन शिंदेला फॉरेनमध्ये म्हणजे काही दुबईमध्ये, काही युरोपियन फायनान्स ग्रुपमध्ये खाते उघडून दिलेत आणि त्यांची बरीचशी रक्कम काही स्विस बँकेमध्ये बरीचशी रक्कम त्यांनी तिकडं ट्रान्सफर केलेली आहे, त्यांचे खाते तिथं आहेत असं सांगण्यात येत आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. पण वास्तविक स्वरूपात या लोकांनी ज्या पद्धतीने चुना तुमच्या आमच्या आणि सर्वसामान्य माणसाच्या पैशाला नाही लावला, यांनी यांच्या विश्वासाला लावला आहे. ज्या पद्धतीच्या B M W, Mercedes, Audi, Jaguar यासारख्या गाड्यांमध्ये की यांच्या बापजन्मी कधी हे फिरले नसते, त्यांना ती परिस्थिती निर्माण आम्ही करून दिली, आमच्या लालसेने करून दिली. ज्या पद्धतीने पैसा येत गेला तस तसा यांचा माजुरडेपणा वाढला, यांच्या महत्त्वाकांक्षा वाढल्या आणि ज्या ज्या पद्धतीने या ठेवीदारांच्या पैशावर आपल्याला आपली भूक भागवता येईल. आणि आता सध्या परिस्थितीला ज्ञानराधा आणि मासाहेब या दोन मल्टीस्टेटच्या मल्टीस्टेटचे कनेक्शन्स या फॉरेन फंड्सच्या संदर्भात लागत आहेत. पोलीस अधिकृत ज्ञानराधाचाच तपास करतायत, परंतु म जिजाऊ मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेटमध्येही तीच अवस्था आहे. त्याच्यात त्या मन सिद्धार्थ जैन नावाच्या माणसाचा काय नेमका आहे, त्यातला काय रोल आहे आणि त्याच्यासोबत जे चौधरी वगैरे चार पाच नावं ते जोडले जात आहेत. खऱ्या अर्थाने या सिद्धार्थ जैनला खऱ्या अर्थानं आता चौकशीसाठी बोलवणं गरजेचं आहे, कारण की दूध का दूध पाणी का पाणी व्हायला जर क करायचं असेल आणि या पद्धतीचे जे फंडे का कुटेंकडूनच हे महामंत्र घेऊन बबन शिंदेनी अशा प्रकारचे प्रयोग केले, कारण की या दोघांचं कनेक्शन, कारण की जो कुटेंचेही महोदय ते नर नरखेडे तेही जळगावचे, हे सिद्धार्थ जैन ही जळगावचे आणि ज्या पद्धतीने कोलकात्याचंही बबन शिंदेचा संपर्क निघतोय तर ज्ञानराधाचा सं संदर्भ निघतोय तो दिल्लीशी, डी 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 शर्माशी. म्हणजे हा जाणून बुजून केलेला प्रयोग आहे. या प्रयोगामध्ये सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांना हाताळायचं, त्यांच्या भांडवलाला हाताळायचं आणि आपल्या पद्धतीनं आपला पैसा फॉरेन फंडमध्ये ज्या पद्धतीनं ज्ञानराधाचा पैसा हा क्रिप्टोकरन्सीमध्ये बँकॉकच्या मार्गे गेलेला आहे असं लक्षात येत आहे. तर इकडं स्विस बँक आणि दुबई आणि युरोपियन फाय फायनान्स ग्रुप ह्याच्याकडं हा पैसा अडकलेला दिसतोय. म्हणजे हा पैसा गेला तरी कशा कशा पद्धतीनं आणि त्यावेळेस या प्रशासनाने काय डोळे झाकून आपलं राज्यकारभार चालवला का? कारण की ज्या पद्धतीचा विषय या फॉरेन फंडच्या संदर्भात होत होत आहेत, फॉरेन फंडच्या संदर्भात होत आहेत आणि ज्या पद्धतीनं या हवाला कांड ह्या यासुद्धा इन्व्हॉल्व आहे, मग ह्याच्यात ईडीची एंट्री का नको?
कारण की डोळे झाकून जरी मांजर दूध पित असेल ना तर आजूबाजूची परिस्थिती ह्याला बघणारी भरपूर आहे. आणि खऱ्या अर्थानं <clears throat> मासाहेब जिजाऊचा दोनशे कोटीचा घोटाळा असेल, ज्ञानराधाचा सातशे पन्नास कोटीचा घोटाळा असेल, राजस्थानीचा तीनशे साडेतीनशे कोटीचा घोटाळा असेल, साईरामचा दोनशे कोटीचा घोटाळा असेल, पण हे घोटाळे ज्या पद्धतीने केले आणि एकमेकाच्या नकला करून आकला कमवण्याचा प्रयत्न केला आहे ना, खऱ्या अर्थानं हे हे प्रशासन दोषी आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता शासनाने डोळ्यात तेल घालून या खऱ्या जे फॉरेन फंडचे ज्या कनेक्शन्स या दोन्ही मल्टीस्टेटमध्ये लागत आहेत आणि बँकॉकच्या संदर्भातून ज्या काही गोष्टी ईडीने मांडल्या होत्या आणि ज्या शेल कंपन्याचा विषय समोर मांडून सर्वसामान्य माणसाला थोडासा दिलासा दिला होता की क्रिप्टोकरन्सीमध्ये बऱ्याचसा पैसा अडकलेला आहे आणि एम पी आय डी ॲक्टमध्ये ह्याची कसल्याही पद्धतीचा सुगावा आलेला नाही आहे किंवा ईडीकडून माहिती घेऊन या संदर्भात एम पी आय डीमध्ये कसलाही खुलासा करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळं आता ईडीनं प्र प्रत्यक्षात या सं बँकॉकच्या कनेक्शन संदर्भात, हाँग हाँगकाँगच्या कनेक्शन संदर्भात काय संदर्भ आहेत ज्ञानराधाचे ते उघड करावे. आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये जर खऱ्याच अर्थाने जर त्यांना हा पाचशे हजार कोटी जर सापडत असतील तर खऱ्या अर्थानं खालचा जो सर्वसामान्य ठेवीदार आहे तो खऱ्या अर्थाने मोकळा होईल. परंतु बोलाची कडीन बोलाचा भात करून जर सर्वसामान्य माणसाचा प्रश्न तुम्ही जर <coughs> अडकवणार असताल आणि सर्वसामान्य माणसाला जर मुठमाती द्यायचा प्रयत्न करत असताल तर खऱ्या अर्थानं तुम्ही दोषी आहेत, प्रशासन दोषी आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची लोकजागृती झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सारखं बो बोलतोय की हा आत्तापर्यंतचा फक्त ट्रेलर होता. ज्या पद्धतीने कुट्यांच्या तारखा झाल्या, कुट्यांना प्रत्येक ठिकाणी हलवण्यात आले आणि त्या त्यावेळेस आम्ही जो एक जीव आकांक आकांक करून त्यांच्याकडं आम्ही लक्ष दिलं ना, खऱ्या अर्थाने आता आता जास्त लक्ष वेधायची गरज आहे. कारण की सगळ्या स्क्रुटण्या आणि सगळ्या तपासण्या आता सुरू झालेल्या आहेत आणि या गोष्टीमध्ये पल एका एका क्षणाचीच माहिती हे प्रत्येक ठेवीदारापर्यंत पाहिजे. फक्त आम्हीच पोहोचवली तर मिळाली पाहिजे असं नाही आहे की याच्यात तुम्हीही स्वतःहून उठाव घेत घेतला पाहिजे ज्या पद्धतीने, नाहीतर तुम लढो हम कपडे संभालते, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा आणि पुन्हा टोमणे मारायलाही आम्ही मोकळे आहोत. जर ही भूमिका जर तुमची असेल ना तर खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी लढणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण ठरेल. प्रत्येक गोष्टीमध्ये जेवढं आमचं इन्व्हॉल्वमेंट आहे, आमचं काही नसताना आमचा रुपयाही त्या ख बँकेत नाही आहे, कसल्या नावाचा खातंही नाही आहे आणि कधी स्क्रुटनीमध्ये सुद्धा नाव निघणार नाही आहे. पण एवढं असताना तुमच्यासारख्या सर्वसामान्य ठेवीदारांसाठी हा जो जीवाचा आटापिटा करून ज्या पद्धतीचे लांछनं खाऊन, ज्या पद्धतीची टीका सहन करून, कारण की टीका दोन्हीकडून होत आहेत, एकाच एक एकच बाजू नाही आहे. कारण की ज्या पद्धतीनं इनडायरेक्टली ट्रोल करून स रस्त्याने येताना जाताना जो आवाज वेगवेगळ्या पद्धतीचे टोन वापरणं ज्या पद्धतीचं यांच्या समर्थकांकडून होतं आहे ना, त्याच पद्धतीनं तुमच्याकडूनही ज्या पद्धतीचा विषय की कधी मिळणार साहेब आमचे पैसे, अहो साहेब पैसे मिळणार आहेत, पैसे मिळावे यासाठीच हा अट्टहास आहे. जर वेळेवर जागरूकता जर प पसरली नसती, वेळेवर या गोष्टीचे स स्क्रुटन्या केल्या नसता, तर नंदकुमार ठाकूरांनी यांनी ज्या पद्धतीनं फक्त त्या तणावर माती ढकलून आपला तपास पूर्ण केला, त्या पद्धतीचा पुढचा तपासही त्या तणावर माती ढकलून झाला असता. पण वास्तविक स्वरूपात जी प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीनं निरखून चालली आहे, व्यावसायिकांच्या संदर्भात त्या ट्रिब्युनलमध्ये, बँकेच्या ट्रिब्युनलमध्ये जी काही बाजू मांडण्यात आली त्याच्यावर काय उत्तर तयार झालं, ईडीच्या माध्यमातून काय उत्तर झालं, याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तपासण्या सुरू आहेत आणि वारंवार भेटी देऊन याच्यातली माहिती गोळा करणं चालू आहे. त्यामुळं कमीत कमी जो वेळ लागणार आहे तो तपासाला वेळ लागणार आहे, ज्या पद्धतीची कवायती चालू आहे त्याला निश्चितपणे वेळ लागणारच आहे, पण तुमचा पैसा बुडणार नाही किंवा तुमच्या पैशाला धक्का लागणार नाही. व्याज नाही मिळालं तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं तुमची मुद्दल तरी मिळेल ज्या सर्वसामान्य ठेवीदाराने जो पैसा ठेवला आहे, याचीच आशा बाळगूया. नमस्कार.